दररोजच्या दैनंदिन जीवनामधील रोजच्या प्रसंगांवर आधारितच ही जात्यावरची गीतं रचली गेली. त्यामध्ये मुलांचं बालपण झालं, त्यांचं शाळेत जाणं झालं, पाहता पाहता मुलांनी आता तारुण्यात प्रवेश केलेला आहे आणि आपल्या लेकाने जेव्हा तारुण्यात प्रवेश केलेला आहे तेव्हा त्याच्यामध्ये होणारा बदल हा एका आईच्या नजरेतून कसा बरं निसटेल, पाहूया या जात्यावरच्या ओवीमधून वयात आलेल्या या लेकाची आई काय म्हणते. गोऱ्या तोंडावरी मुरमाची दावण, वाणीचा बाळराज भर जवानीत रावण. गोऱ्या तोंडावरी मुरमाचा दाटवा, वाणीचा बाळराज भर जवानीत नटवा. गोऱ्या तोंडावरी मुरमाचा पाला पाला, वाणीचा बाळराज भर जवानीमंदी आला. गोऱ्या तोंडावरी मुरमाची हारोहारी, मह्या राघोबाची जवानी लहऱ्या मारी. दिसामासाने आपली लेकरं मोठी होणं, त्यांनी तारुण्यात पदार्पण करणं हे सगळं पाहून त्या आईच्या अंगावर मूठभर मांस चढते. तिला अगदी अभिमान वाटायला सुरुवात होते. असाच या ओवीमध्ये या मुलाच्या चेहऱ्यावर तारुण्याच्या खुणा म्हणजे मुरमांचे डाग दिसू लागलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्या रूपात फरक पडलेला आहे. चेहऱ्यावरील मुरमांमुळे त्याचा विद्रूप चेहरा दिसू लागलेला आहे आणि त्या चेहऱ्याला या महिलेने रावणाची उपमा दिलेली आहे. त्याचबरोबर सारखं आरशात पाहणं, वयात आलेल्या मुलांचं नटणं ह्या गोष्टी देखील तिच्या नजरेमधून सुटलेल्या नाही. परंतु आपल्या लेकाचं तारुण्यातलं पदार्पण हे तिच्या मनाला सुखवून जात आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी तिच्या अंगामध्ये एक प्रकारे बळ संचारत आहे. अशा प्रकारचा उत्साह या ओवीमधून आपल्याला ती व्यक्त करताना दिसते. आपल्या लेकरांचे बालपण आणि त्यांना मोठे होताना पाहण्याचे सुख हे या जात्यावरच्या ओव्यांमधून अतिशय बारकाव्याने या स्त्रिया वर्णन करताना आपल्याला दिसतात.